श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा ह्या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर शनिवारी तेवीस तारखेला तेवीस डिसेंबरला भागवत एकादशी आलेली आहे. तर दोन हजार तेवीसची ही शेवटची एकादशी असणार आहे. तर ही एकादशी खूप अशी महत्त्वाची आहे. तर या एकादशीच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ एक उपाय करायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्याला पिंपळाच्या झाडाची एक वस्तू आपल्या घरी आणायची आहे, कारण यामुळे आपल्याला पैशाची कमतरता ही कधीही भासणार नाही. सतत आपल्याजवळ पैसा हा येत राहील, आलेला पैसा टिकत राहील. त्यामुळे आपल्याला पिंपळाच्या झाडाची ही एक वस्तू आपल्याला घरी घेऊन यायची आहे. त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्या भाषेत सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर एकादशीच्या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाला एक वस्तू अर्पण केल्यानंतर आपल्यावरचे जे काही संकट आहे, जे काही दुःख आहेत ते दूर होणार आहेत. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहील. तसेच श्री हरी विष्णूंचा देखील आपल्यावर आशीर्वाद राहणार आहे. आपल्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत, आपल्या मुलांबद्दल काही समस्या असतील, पतीबद्दल, घराच्या प्रगतीबद्दल जे काही समस्या अडचणी असतील त्या दूर होतील. फक्त आपल्याला हे एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला ही वस्तू अर्पण करायची आहे. तर हिंदू धार धार्मिक मान्यतेनुसार एकादशी तिथी भगवान विष्णूंशी संबंधित आहे. वास्तविक एकादशी तिथी भगवान विष्णूला अत्यंत प्रिय आहे असे मानले जाते. यामुळे एकादशीचे व्रत सर्व व्रतांमध्ये विशेष आणि प्रभावी आहे. दुसरीकडे पौराणिक मान्यतेनुसार एकादशीचे व्रत पाळणाऱ्या व्यक्तीला कधीही त्रास होत नाही, कारण या व्रताचा महिमा खुद श्रीकृष्ण युधिष्ठिराला सांगितले होता. एकादशीच्या व्रताच्या प्रभावामुळे व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो व सर्व कामे सिद्धीत जातात, दारिद्र्य दूर होते, अकाली मृत्यूचे भय राहत नाही, शत्रूचा नाश होतो, धन ऐश्वर कीर्ती पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणजे एकादशीचे व्रत प्रत्येक महिन्यात दोनदा पाळले जाते, एक कृष्ण पक्षात आणि दुसरे शुक्ल पक्षात. अशा प्रकारे वर्षभरात चोवीस एकादशी येतात, परंतु अधिक मास किंवा मलमासामुळे कधी कधी सव्वीस एकादशीही येतात. एकादशी व्रताला हिंदू धर्मात विशेष असे महत्त्व आहे. एकादशीचे व्रत केल्याने भगवान विष्णूंचा विशेष आशीर्वाद मिळतो. त्यामुळे एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे. त्यामुळे आपल्या ज्या काही समस्या अडचणी आहेत, दुःख निवारण हे होईल.
चला तर जाणून घेऊया की आपल्याला एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला कोणती वस्तू अर्पण करायची आहे. तर पहा, त्यासाठी आपल्याला कच्चे दूध लागणार आहे, म्हणजे गाईचे कच्चे दूध आपल्याला घ्यायचे आहे. गरम केलेले दूध घ्यायचं नाही, तर गाईचे कच्चे दूध आपल्याला घ्यायचं आहे. आणि मग आपल्याला एक मातीचा दिवा लागणार आहे. तर त्या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे. तुम्ही मोहरीचं तेल हे आवर्जून दिव्यामध्ये टाका, दुसरं कोणतंही तेल टाकायचं नाही, फक्त मोहरीचं तेल तुम्हाला दिव्यामध्ये टाकायचं आहे. कारण पिंपळाच्या झाडाला मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्यामुळे शनीचा जी साडेसाती आहे ती निघून जाते. आणि आपल्याला कच्चे दूध आणि एक दिवा घेऊन आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. आणि आपण तिथे गेल्यानंतर मग आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ काय करायचं आहे की आपण कच्चे दूध आणलेले आहे तर ते आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. आणि हा जो दिवा आपण घेतलेला आहे तर तो दिवा आपण तिथे प्रज्वलित करायचा आहे. परंतु हा दिवा आपण प्रज्वलित करण्या अगोदर दिव्याला काहीतरी खाली आसन द्यायचं आहे. म्हणजे दिव्याखाली आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, म्हणजे अक्षता ठेवायच्या आहेत किंवा फुलांच्या पाकळ्या असतील तर त्या तुम्ही तिथे ठेवायच्या आहेत. त्याच्यावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे आणि दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकून तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाला अकरा वेळा प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि मग आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र आपल्याला निरंतर याचा जप करायचा आहे. मग तिथे बसायचं आहे आणि पिंपळाच्या झाडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे, हात लावायचा आहे. आणि मग तिथे आपण श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं मनामध्ये ध्यान करायचं आहे, त्यांना मनामध्ये त्यांचं स्मरण करायचं आहे आणि आपल्या मनातील जी इच्छा आहे ती आपल्याला बोलायची आहे. आणि बोलायचं आहे की आपल्या ज्या काही आर्थिक समस्या अडचणी आहेत त्याबद्दल आपल्याला बोलायचं आहे, आपल्या मुलांबद्दल, त्याचप्रमाणे आपल्या पतीबद्दल, आपल्या घराच्या ज्या काही समस्या आहेत त्या सर्व आपल्याला मनापासून कळकळून विनंती करायची आहे. मग कधी कधी आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असते परंतु ती पूर्ण होत नाही, तर अशा ज्या काही इच्छा आपल्या राहिलेल्या आहेत तर त्या देखील आपल्याला मनापासून बोलायच्या आहेत. आपण किती कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, परंतु आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. त्यामुळे आपल्याला हा उपाय अवश्य करायचा आहे, कारण हा उपाय केल्यामुळे आपल्या ज्या काही अडचणी समस्या आहेत त्या देखील आपल्या दूर होतील. त्याचप्रमाणे आपला जर पितृदोष असेल तर तो देखील दूर होईल. त्याचप्रमाणे शनीचा काही त्रास असेल तर तो देखील दूर होईल. माता लक्ष्मी व श्री हरी विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकून राहील.
आपल्या घराची, आपल्या मुलांची, त्याचप्रमाणे आपल्या पतीची प्रगती होईल. तुमची कोणतीही इच्छा असेल तर ती पूर्ण होणार आहे. इतका हा प्रभावी असा उपाय आहे. फर परंतु हा उपाय करत असताना मनामध्ये श्रद्धा असणे फार गरजेचे आहे, कारण जर तुमच्या मनामध्ये श्रद्धा भाव नसेल तर ह्या उपायाचा तुम्हाला काही लाभ होणार नाही. परंतु कोणताही उपाय करत असताना मनामध्ये श्रद्धा आणि भाव असणे खूप गरजेचं आहे, तरच त्याचा आपल्याला लाभ हा होत असतो. त्याचप्रमाणे शनिवारी पिंपळाच्या झाडाला गूळ आणि चणे याचा नैवेद्य देखील दाखवल्यामुळे आपल्या ज्या काही समस्या अडचणी आहेत त्या दूर होतात. घरामध्ये आपल्या सुख समृद्धी ही कायम टिकून राहते. श्री हरी विष्णू व माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. हा उपाय केल्यानंतर आपल्याला एक पिंपळाचं पान घ्यायचं आहे आणि तो पान घेतल्यानंतर आपल्याला तिथे बसून तो पान आपल्या हातात घ्यायचा आहे आणि ओम भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे आणि मग तो पान आपण घ्यायचा आहे आणि आपल्या घरी आणायचा आहे आणि तो पान तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवा. यामुळे देखील तुमच्या पर्समध्ये पैशाची कमतरता ही कधीही भासणार नाही. तुमची पर्स ही कायम पैशाने भरलेली राहील. इतका हा प्रभावी असा उपाय आहे. तर पहा, या एकादशीच्या दिवशी तुम्ही हा उपाय अवश्य करा, याचा तुम्हाला चांगला अनुभव येईल. परंतु जो पान आपण पर्समध्ये ठेवलेला आहे तर तो पान एका साईडला ठेवायचा आहे की ज्यामुळे कधी आपल्याला मंथली प्रॉब्लेम असेल तर आपला तिथे हात लागणार नाही, अशा ठिकाणी तो पान व्यवस्थित असा ठेवायचा आहे. बरोबर, हा जो पान आहे तर तो पुरुषांनी आपल्या पॉकेटमध्ये ठेवायचा आहे. यामुळे पहा, तुमच्याकडे जर पैसा येतो परंतु तो टिकत नाही तर त्या समस्या दूर होतील आणि पैसा हा येत राहील व तो टिकेल. तर असा हा एकदम प्रभावी असा उपाय आहे. परंतु हा उपाय तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने करा, याचा तुम्हाला शंभर टक्के लाभ हा होणार आहे. परंतु जर तुमचं जे आपण पर्समध्ये पान ठेवलेलं आहे किंवा तुमच्या पॉकेटमध्ये पुरुषांनी पान ठेवलेलं आहे तर ते पान खराब झालं तर तुम्ही पुन्हा नवीन पान आणायचं आहे आणि तो तसाच आपल्या पर्समध्ये किंवा आपल्या पॉकेटमध्ये अवश्य ठेवायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच भक्तिमय व्हिडिओसोबत.